नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं पूर्ण.
माझे नाव विश्वनाथ हनुमंतराव जाधव.
बरं, गाव?
गाव सुनेगाव, तालुका लोहा, जिल्हा नांदेड.
नांदेड जिल्हा का?
नांदेड जिल्हा.
बरं बरं. वळू आता किती वयाचं आहे?
4 वर्ष आहे.
4 वर्ष. दात किती लावली ते ना?
सहा दात.
सहा दात लावले इथं. बरं बरं. आज आपण कोणत्या प्रदर्शनात आला?
आंबेजोगाई इथे आलो.
आंबेजोगाई इथे आलेला आता. तर मित्रांनो, बघून घ्या, लाल कंधारी वळू आहे यांच्याकडे. वळूचं नाव काय आहे?
रावण नावाचा वळू आहे.
रावण नावाचं वळू आहे.
हा, भारतात पहिला बसलेला आहे. दुसरा बसलेला आहे. महाराष्ट्र चॅम्पियन झाला.
हां, म्हणजे भरपूर ठिकाणी या वळू बक्षीस घेतलेली. या वळूची आता गाई किती भरवल्या तुम्ही आतापर्यंत?
जवळजवळ हजार एक झाले.
1001 गाई भरवली या वळूपासून. मित्रांनो, बघून घ्या, या वळूपासून 1001 गाई भरवलेली आहे. हे खूप मोठा आहे मित्रांनो, मोठ्या मापाचा वळू आहे लाल कंधारमध्ये, जातीवंत एकदम. आता एका गाईला भरवायला किती घेता?
700 रुपये.
700 रुपये एका गाईला. बरं. खुराकामध्ये काय याचं नियोजन कसं आहे?
याला सरकी ढेप, शेंगदाणा ढेप, गव्हाचं पीठ भिजून उंडे करून देतो.
बरं बरं, उंडे करून चालता का?
आणि 2-2 लिटर दूध आहे, सकाळी दोन, संध्याकाळी दोन.
म्हणजे सकाळ 2 लिटर, संध्याकाळ 2 लिटर दूध आहे या वळूला. त्याला खरेदीसाठी कोणी विचारते का? शेतकरी कोणी विचारतात का आपल्याला?
गोशाळेला 11 लाखाला मागितलेला.
बरं बरं. कुठल्या गोशाळेवाल्याने मागितला? हा?
इंदोर आणि चंद्रपूर.
इंदूर आणि चंद्रपूरच्या गोशाळेला मागितला, 11 लाखाला मागितला. बरं बरं, ठीक.
तो.
पलीकडला 1.25 लाखाला. आणि देवनी कुठं मागितला का नाही का? बरं बरं, ठीक. बरं बरं. मित्रांनो, बघून घ्या, तुम्हाला इथे बॅनरवरती पण दिसून जातील अशा प्रकारे त्या वळून त्याची उंची किती आहे, त्यांची लांबी, सगळं तुम्हाला, वजन, त्याचं वय किती आहे, पूर्ण त्याचं नाव काय आहे आणि कोणाचा वळू, हे पण तुम्हाला पूर्ण बॅनरवरती तुम्हाला माहिती मिळून जाईल. बघून घ्या, अशा प्रकारचे याने बक्षिसं घेतलेले आहेत वळू या वळून. आता आपण आज किती आणली तर?
तीन आणले.
तीन आणलीत. कोणकोणते आणलीत?
हा रावण.
हा रावण एक.
हा इंदर आहे.
हा देव आणि इंदर.
रावणचा मुलगा आहे.
तो मुलगा आहे पलीकडला का रावणचा. मित्रांनो, बघून घ्या, तीन आणली त्यांच्याकडे. देवणी पण आहे, लाल कंधार पण आहे आणि हा लाल कंधारवाला छोटा आहे आणि हा मोठा आहे लाल कंधारचा. अशा प्रकारे यांच्याकडे पशु आहे, जातीवंत एकदम. पलीकडे देवणीला कुठं कुठं मिळाले बक्षीस?
हा, लातूरला महाराष्ट्र चॅम्पियन आहे.
लातूरला?
हां.
बरं.
हा, पुण्याला तिसरा भेटला.
पुण्याला पण तिसरा भेटला.
हां.
बरं बरं.
आणि अमरावतीला तिसरा भेटला.
अमरावतीला पण तिसरा भेटला. बरं. तुमचं एकदा परत तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझे नाव विश्वनाथ हनुमंतराव जाधव, राहणार सुनेगाव, तालुका लोहा, जिल्हा नांदेड. माझा मोबाईल नंबर आहे 9373443991.
ठीक आहे.